नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या ताज्या व ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच विविध कृषी योजनांमधून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 400 कोटी रुपयांपेक्षा अधिक अनुदान जमा होण्याकरिता कृषी आयुक्तालयाचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत.
15चे 20,000 रुपये हेक्टरी आपण द्यायचे आणि तशा पद्धतीने निर्णय झाला. मित्रांनो, आज मी तुमच्या तिथं येताना पैसे रिलीज केले, पैसे पाठवले आणि मग तुमच्याकडे मी आलेलो आहे. काल 1,500 कोटी रुपये, 1,500 कोटी रुपयाच्या फाईलवर मी सही केली. मी कलेक्टरला पण आल्यावर विचारलं, कलेक्टर म्हणले की दादा मी बघून सांगतो. मी ताबडतोब माझ्या OP Gupta म्हणून फायनान्स सेक्रेटरी त्यांना फोन केला. ते म्हणले दादा काल रात्री पैसे सोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी आज मिळतील. मिळाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत, हे पैसे डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला गेले पाहिजे, डीबीटीला गेले पाहिजे. आम्ही यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलंय, महाराष्ट्रामध्ये पुढच्या काही काळात 8.5 लाख विद्युत प्रकल्प हे सोलरवर आम्ही द्यायचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे सकाळी तुमच्या तिथं गडचिरोली, गोंदिया, भंडाराला सूर्यप्रकाश आला की तुमचा पंप चालू, बिल वगैरे काही नाही. आणि संध्याकाळी सूर्य मावळला की तुमचा मोटर बंद.
आंबा काजू बागायतदार शेतकरी उपोषणाद्वारे वेधले प्रशासनाचे लक्ष, कर्जमाफीसह नुकसान भरपाई द्यावी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेले जिल्ह्यातील शेतकरी यांना मिळणार 5000 रुपये आणि 6300 रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहेत. महाराष्ट्र शासनाचा GR या ठिकाणी बघू शकतात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2023-24 राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीतील मोबदला म्हणून 9519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR आहे. या GR मधील महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की राष्ट्रीय आरोग्य अभियाना कार्यक्रमाअंतर्गत व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व दिनांक 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5000 व 6200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आजचा ताजा कापूस बाजारभाव देशातील भाव पातळीनुसार पाहणार आहोत. सरासरी 7300 ते 7500 रुपये राहील. काही बाजारांमध्ये 8000चा भाव मिळाला. जिनिंगचा भाव 7600 ते 8000 रुपयांच्या दरम्यान आहे. सरकीचा भाव हा 2700 ते 3000 रुपयांच्या दरम्यान आणि सरकीची पेंड हे 2600 ते 2700 रुपये आहे.
कांद्याचे भाव निवडणुकीच्या धामधुमीत वाढण्याची दाट शक्यता, शेतकरी व्यापाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार. सध्या कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ही आवक 17 ते 20 हजार प्रति क्विंटल होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच दिवसा वीज पुरवठा होणार असून सुमारे 9000 मेगावॉट सौर ऊर्जेच्या निर्मितीसाठी विकासांना देकार पात्र देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आहे. घरकुलाबद्दल मोठी बातमी समोर आली आहे. नंदुरबारमध्ये 3236 नागरिकांना देणार शबरी योजनेतून घरकुले. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिले असले तरी या आरक्षणासमोर मोठे आव्हान आता निर्माण झाले आहे. कारण मराठा समाजाचा वाद आता उच्च न्यायालयामध्ये गेला आहे. त्यामुळे पोलीस भरती यावर याचा मोठा परिणाम होणार.